सांभळे बिया भजन
बढिया भजन बोले आम्हाला.
पॉइंट काढो फक्त तम
ध्यानेम रकारो पण
हव
आपण संस्कृती वात की दे बळदेरीच निशाणी केली का भेसीर के का कुकडीर के
जत्यानं दळणवळण किदो ही गोरमाटी
काय को बळदेर निशाणी
रसद पुरार काम किदो रसद कळो काही
रसद दळण वळण म्हणजे मालेर ने आण आयात निर्यात आयात निर्यात आवक जावक वो वाटेपर्यंत रेल्वे रूळ विदे
आणि अंगुठा बादर कजेंदून हांगाऊ चुकस
हांगायची.
मार मुचकाडो तार बत्तीशी न पाडू भिक्किया मग.
हा आणि वो काय करू बकासूर
अरे भिक्काच काय रे एक नंबर तिकाची
आणि काय को बालू शंका शंकासूर आणि बकासूर
काय आवत तो ना हे संकासुर आणि बकासूर एवढी किम घुस घेतार वो
काय तार बाप लोक किती अशी. हा
चालतो जोराची खपाटान.
शंकासूर बकासूर ही गोरमाटी इतिहास काही आणि नरदयम बसारोची कुकाई बसारीची.
तोन मार खरी आणि मुंडीर उत्तर आहे काही
हा बंजारा समाजम दसरा.
आय कोणी शे लबाडी फेक रोज.
कच कच गनिया कच कच माणिक महाराज उ हेडरो दामू चमचा मारो जाजी पुस्तक वाचोचो तम डायरी वाचोचो
हा अरे तू टोपी काढून हिंडो
अंगुठा बाजार महाराज लार हिंडरोजी दामू बिया तू
हावा
आणि तूच तो को आबाला अंगठा बहादूर जेन काही आहे निकलागो.
हव
अरे पिढी फुक्याला हिंडरोची काय तार इज्जत घालरोची काय बोलणार. हा
वा रे वा दामू उ भिकातार सामू.
एक नंबर.
ई जमानो भारी कशालो वारे मसालो जमानो भारी कशालो जमानो भारी कशालो तारे मसालो न भरियूं भिकिया म येन मानिक कच मको
ए
थांब थांब दर्शक
मन वाटत बा जायद आपना टळ पाप टळ साळो पाप टळ साळो ही बळतो लुडो मार घरे आवच.
हावनी गोबर हावनी
ए हे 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 जमानो भारी हुजा जमानो भारी कशालो अरे देखो रावणेर गती वर वेगी भजी दिवर सोदा राहते ती
बोला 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 बोला.
ओरे जीवणे मा कडी वडी बोलो ई जमानो भारी कशालो दसे मसालो देख रावणेर गती हा हा हा
बोला.
रावणेर गदीवर वेगी फजीती सोदार हाते दी
लगी लगी लगी.
बदनामी करतानी चालो भारी कशालो नाचो मासालो. आओ वाह
हा हा आताच भेटे ते काय फुसाडी.
हा बेसो उड्या
चाल हुंडाक बेसो
बेसो बेसो.
हा
फेन नकरा शिकारे छो.
सारी छुटिया बना तो तांडे वाले हा
हा होता होता दाबरे छो काही खोटे तो खोटे रेटन बोल रहे छो.
हा
एक नंबर लबाडे रावला तम ई जमानो भारी गोशालो जमानो भारी गचालो एक गाव शेर गती
हा फुसाडी पकडरा.
एक गाव शेर गतीवर वेगी फजीती
मचा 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 बोला.
वरी भेने ना भला सला बोलो जमानो भारी गचालो. आओ काही के हव
हाल समजलो काय तू पुरो मसालो भरून जावचा आता.
कतरी पिढी पितू पण टरकेती पिढी लादो आज लारती थोडो फेके चालू.
हा
तो ना चार वेळा हात दबा मेलो छु ई मानिक
हा दोन वाजता भडक जायची तू.
हम केरेचा जाय द.
रातोळा बगर तिकीटेर धास मेलो ची मने किची तो हांगा उचू कर
हा
हा
रेल्वे
तारे मुंडेम किडा पडत अरे काही बोल रोजी फेकिया तिकिया तू
हा सत्या नाचवे તમારો पडपडन मरियो तारो रातभर सायलेन्सर फाटचा.
ए
हा मग केरो तू जाय दो भा.
चोको हे भ्याव सांगलो चोको गोरमाटी छे करन को
गोरमाटी रो चोको छे निकलागो
केच तू गोरमाटी छे काय?
ब्राह्मणेर कच
ए ब्राह्मणेर स्वस्तिक छ.
एर बदलावे गो भिया दवाखाने मेरी याडी नक्की दुसरे रोटालाई इमान ईद बारी ती ब्राह्मणेर सकत चोको
हा नक्की फेरफार वेगो नक्की. हे कोण कसं ब्राह्मणेच कुणसं पुस्तक वाचरो जी तू?
तारो पुस्तकेर नाम तो को हमने त कुळस वाचरे जो चुको
आत्मपरिचिती कुणस परिचिती ओ परिचितीमचं काही संस्कृती. हा
हमार महाराज पोती फाटकी पोती वाच वाच
गोरमाटीर उत्पत्ती कते तीच का लागो
हा गोरमाटी उत्पत्ती जपानी माहिती काय?
जपाने माहितीच काही
कोण वाचो दामू काका तू शिकमेलो जे जपानी माहिती काय?
काही वेंडे महाराजाला फरोजी दामू तू
दामू काका
मन विचारता
जपानेर उत्पत्तीच काय आपण
कोणचं जपानी छ काय कोई? अरे
काय काय जरा खाणी तुम अभ्यास गिभ्यास कर रहे छो लोग चुतिया बना रहे तुम काय समझ रहे हो तुम लोग खडकत रो काही बोल दे लागे चले जायला तार
काही वाचरे कोणी तर
हा गदा गदा हसलेला
उत्पत्ती कत चुकून तो मालम थईचा जपानेर कच लोक रपिया then तोन बलारेच.
आणि खऱ्या मुंडीर वाद कुवा बालू.
खऱ्या मुंडी ये संकासूर बकासूर थीम रे गे
शंकासूर बकासूर ये ये बकासूर भुकासूर ये छका यात हा खिमी बकऱ्याचो
ये यमाईच काय हो.
मसोबा कत
मसोबा कथा आसरा
एक नंबर मसोबा तो उच्च.
हाव भडा.
अरे जाय दो रे जाय दो भांडणी ने मत मार कोणी जाय दो मत हकप का तू आतो हका जाय
हा काय काहीच मालम छेनी तो ना.
हळद कुंकू जना र कोणी कच काही किचड खाते काही बच
हा तो ना गोरमाटीरो इतिहास मालम छेनी तार डिलेन गोरमाटीरो लोई छेनी.
आणि गोरमाटीर काको गंधावाचं कच.
हा ई वेंडो केरो गोरमाटीर काको गंदावच केला.
अबे काही फोडला तार का
ये वाता युट्यूब पे देश सरी काय बगर भेजेरा
I N P
अरे जरा कानी भान तो रकाडो.
अन मन कच एक महिना काय होतो भलाय वाळ लोक वेंडे बिचारे हो.
भला
तू तो एक नंबर टिक्का तो टिक्का पण तार पर सात पग टिक्का हो.
हाव नी
मग गोरमाटी रो गा हाय सुख हाय गंदा हाय ये वाता युट्यूब पे केरी
गावळ्यात काको गंधावाच कच. काय गोरमाटीनच काको जग बाकी लोक बन काकेला झिंडे. अरे बिडी पिऊ डोंबडा.
तेली रे बळदेना गोटाळो मालम तेली रे बळदेना गोटाळो मालम तेली रे बळदे गोटाळो मालम गोटाळो मालम. काही मालमचा तिक्का तो ना बिडी फुकिया. ए हे तेली रे बळदे ए घाणो खेता खेता न मारा गोडी रे होना ए हे तेली रे बळदे गोटाळो मालम ए हे रे बळदे गोटाळो मालम तेरी. ए भिकिया तो न गोरमाटीर इतिहासच मालम छेनी.
आय हा तो मसोबा लागू थांबने ना
हा
आणि एवढी टिटोडी काय केली तिनू एवढी टिटोडी.
हा हा
हानच करायची फडफड.
हा नुसतं मुंड हलावची कला तू तो नावच काय एखादी कडी.
हा
कारण हमार प्रेम ब्या मनकने ती प्रेम द्याळो मंडप डेकोरेशन वाले हमारे प्रेम ब्या समुती खरोखर गोरमाटीरो इतिहास मालम छेनी तो गोठाळो मालम छेनी.
हाव
तू बळद छी पण बळद कुणसो छी तू वो खाणे काही सार्वजनिक हानु फर्रू करत.
हा बळद हो कडबा काय.
कोण काय मालम छेनी नीरा घाणे कन फरू कर.
काय वेला करे तो हमार ठीक करी भगवान. तमार लढाई हमार का वेला रे हात्या तुम्हारो सत्यानाश वेदा डबल आमत बेटा. काय कडापो लगाए
ए आकार करू. ए
अरे
तसे मरगे तरी चाला. काय हसमत आप तू.
बंद करू पाणी.
अरे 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 अरे
ए
बोला
चाल चाललो
बोला.
धोंडा बळा माल माथेरी रे
તમારો સત્યાનાશ काय कडापो लगाती नाही हमारा मुखच मसो बांधतू छेद पडते पगला हा चाले तो बापू.
तोने खरिया ए.
अरे તમાર મુકાબલા
अरे हम बंजारों की बात मत पूछो जी भिक्का.
हा मुद्दे पा जाओ
मुद्दे पाजो मुद्दे पर.
जरूर. इस बंजारों की बात मत पूछो.
इस बंजारों की बात मत पूछो जी.
वन बीडीर पाकिटला जर एखादी हेगो येतो.
बोले वो आपल्या गीत बोले हे को काळो वावरच खेचडीरो झाडच होरे हेट सुतो वीर.
हाव हा मग तो हा
उठरे वीरा हातमुंडो धोला मुठिया को चुरमो खाला वीर. येर पीएचडी कर मेलो जो बादर मग तोन काही आवस्ती का.
आणून लांबो योगच काही फपाट्या फपाट्या मारा दस रुपया
कतेर कत कतेर कत जोरदार करो तो बडा तम
हा
आणि नाम बोला
मत.
हमारो ग्राम पंचायत सदस्य हमार भीमराव भैया एर समिती राठोड साहेब समिती एकावन्न रुपया पारितोषिक धन्यवाद.
हाव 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 जरूर द्या.
कार्यक्रम में शुरुआत मग तोपऱ्या जे प्रश्न नाकमेलेचा हमने एकीरी उत्तर छे
एखादी उत्तर दिलो छकाई गोरमाटी हो एखादी उत्तर छकाई
बिलकुल नो
बापरे नो.
छकाई
काही हरकतच छे नाही. जर केदिनो वियो तो कोईतरी हुए तणी मग તમાર चौकाशी लुचू कदाचित मारो चुकरो तो તમાર कंती लेलूच खर वात करतानी.
बरोबर
पण तार कंती हमने उत्तर मळो कोणी तो न उत्तर आहे नी.
आहेच नाही
तार डिलेम गोरुरो लोईच छेचा.
छे बदल को कधीतरी.
हम्म कधीतरी बदला वेगो.
वेगो का फेरफार तू.
तू एक शास्त्री रे, एक शास्त्री.
हा, एक पंडित र.
और सरी को चितू वो शास्त्री चरी को विचारो महाभारतेरी बात पटको उत्तर तुझो.
हा. हे फट एक लोट गाडा, दस बारा पुस्तक, आणि वर असो धनमान लाईट, धनमान लाईट लगावत काही कोई.
एक लोट गाडा, वो पर दस बार पुस्तक, आसो तनमान लाईट लगा मेरे. ओ शास्त्री बुवा काय है दिवसा लाईट, दिवसा लाईट.
हा हा हे कोणताही प्रश्न विचारा,
अरे रामायणचं विचारा, महाभारत विचारा, कोणताही काय विचारा,
हा शंकासूर विचारा, कोणता सूर विचारा कलागो, हा फटकन उत्तर देतो.
हा बकासूर विचारा.
वारे वा वा.
हा, आणि जर उत्तर नाही आला तर लाईट बंद करतो.
लाईट बंद करतो, धनवळा लाईट लगावू, आत्रा
दोन वेळा लाईट लेन हिंडरो लाख सारी लोकून चुतिया पण आमेलो.
आत्रा भोकनो धनमान लाईट.
पण वेगो कसं तारासिंग महाराज वर वावरे में डवरा हकाल रो आणि ये असो तिक्का महाराज होते जारो.
हाव आ डवरा हाकाल तारासिंग महाराज विचार की तो
तारासिंग महाराज केला मग लाईट देखो, पण रातोळा देखो धनवळा लाईट लगाय वाळो वेगळो जा.
रातोळा आयो.
हो महाराज केला ए थांब थांब थांब, काय झालं?
तारासिंग महाराज आ आओ कोणताही प्रश्न विचारा महाराज, कोणत्याही प्रश्नाचा पटकन उत्तर देतो.
हा, आणि अगर नाही उत्तर आला की
आणि जन तारासिंग महाराज को जर तो ना आहे तो ही लाईट बंद करना कुछ को लागो
लाईट बंद कर. बेन एक मिनिट थांब केला, धाट कोण डवरा लारे रूम ना काढायला तारासिंग महाराज.
थांब कलागो मन हाय दे एकदा वावरे माहिती धाटो को डवरा लारे रूम ना काढून खांदे खांद्यात मेलन चलो आ आता सांग कला
हा महाराज तुले उत्तर येते ना? हा आता सांग म्हणे हे रूम ना कुठं पडते?
आप रूम ना कलागो जर काही कान
अब यांना पुटेप कुचू तो मातेप खपकावस, मातेप कुचू तो कडेप खपकावस, कांचाळा फोडच.
माते कुचू तो कडे कुचू तो कांताळा शे आप कत्त
पच पच महाराज के मले आता येत नाही, येत नाही ना, तू लाईट बंद कर.
येत नाही बंद कर.
तार लाईट न बंद वी आज.
धनमान लाईट लागायची म्हणत यात्रा भले काय वेंड्याच.
आता मी तो भोगरो लेंचो
कारण मारी आई गीत बोली लुंबी झुंबीरा बेसणा जाजोर झाजाओ लुंगे खडी
हा दादा लुबे गाडी
तारे बापेरो मळाओ सातर झाजाओ लुंगे
दादरा गाडी
आई नी बन तेव्हा वेला करून बापू.
तारे सोबतीरो मळाओ सातर झाजाओ.
दादरा लुबे गाडी.
जना वेतडू वायान जारो जना वो वेतडू डरतो तो चमकतो तो जातो तो कोणी.
हाव चमक वा वा जरूर भ्या.
हा जनवरीवर याडी का तार बापेरो मळाव सात्र, तार सोबतीरो मळाव सात्र.
हाव नी भाई हा ही झाला झुलर छक लागो ही पुरो तारे लारच.
हव हव चमक मत हव जो पण याडी वनक पोळी पोळा तू जो तारी वाटर झाजाओ लुंगे खडी.
हा चमक मत हा गो वायान. वारे वा वा वा. हाव हाव
हा खडी आम्ही खडीच केलो चित बापू.
हाव
जनाऊ वेतडू का डरतो तो, का चमकतो तो?
हाव नी
हा कटियारी हावल्या दामू भिया को हमारो कटियारी अन जंबुआ अन ओम लिंबू का नाके
जरूर हाव नी आज बात को. हा जंबुआ अरे माई लिंबू असे काळे आकीम नाके सारू उ लिंबू चिरेरो उंदर आकीम नाकेरो ओती बीमारी धासच नाही नाके म
वर सारू छीचा
नाके म नाकीम नाके सर.
वर उत्तर वेगळं पण आपण प्रश्नेर उत्तर किये वर बाद होऊन किया
हा हमार उत्तर क पचतार. हम्म
अन हवा
हाणून रातभर जायत होतं. हू काही उत्तर के नाही आणि तू काही के नाही.
आखिर फेरी से उत्तर केदा.
करण तेली रे बादे नागो आ सापेरो तो डुला डुलाड़ो गोमिया नागेरो डुला डुलाड़ो घुर घुरिया मानमा छेली रे हो आहे तेली रे बादे आ घोटाळो मालम छे आहो सापेरो तो डुला डुलाड़ो सापेरो तो डुला डुलाड़ो चाल चालड़ो ए घुर घुरियान मालमा तेली रे तेली रे बादे घोटाळो मालमा छे.
हा
तू काय जीव लाल लागरोची डपडा बजाल तुम्ही बरका काही आता તમારું रे मरगे बा डबल कोणी आव तुम्हाला रे आतेच काळ भमा
कारण माहिती चावच, परिपूर्ण माहिती चावच जन भजन कच.
जरूर. हा जनाच भजन करते जाओ आणि लोकून समजान केते जाओ.
हा
हा आपलेच कन काही छे नाही लोकून काही ज्ञान दिया. हा नाही स्वतःच कोरडे पास.
आंबान आमली केते मत जाओ, आंबान आमली केते मत जाओ, नाहीतर वो तो जिम्मेवाळोच काही
हा हाव नाही ओती जमेनी. हा बंबोळीन जर काही आपण गाजर लागत करून किया तो जमिया काय बंबोळीन गाजर
जमिये काही. अरे बीज बंबुल का तो आम कहाँ से आए?
जरूर.
तार बीजच बंबोळीचं तो आंबा काही लागेवाळाच.
आंबा कत लागे वाळच
आणि तार दिलेम गोरमाटी रो लोई छे नी तो तोन गोरमाटी वाते काही आहे वाळच.
हात मार एंट्रिंग पितानी फटको
आपण लेंगी को लेंगी उ लेंगीच काही ना के घरे पेल.
हा उपेल लेंगी उच काही
आजी कुणाच लेंगी मार
पेल लेंगी तर भरत गाणे ती आईच होळी, भरत गाणे ती आईच होळी, नायकडा तू कते खेलायो होळी, आणि नायकडा तू कते कुतायो होळी.
हा नायकडा कते
कुताय म्हणजे कळच काही तो
कळत
अरे ओय कुतायो
आप सुतायो
वारे कुता
दुसर लेंगी पेल लेंगी दुसरे नंबर लेंगी कुणारा नायक रो तांडो भोळा लकजी
हाव हॅन एडसी नाकेरो एडसी तांडेरो नायक भोळा लकजी हानू के
हवा तारा नायक रो तांडो भोळा लकजी हमार ऊ लेंगी छे हवा
वारे वा ऊ लेंगी ओरे नंतर आज एक लेंगी
अरे वर्ण कनी तू मारसाम का थुतर करीची रे बोबडी कोणी तर.
अरे हाव रे बापू रे हाव रे ब्या
मान सन्मानेरी लेंगी नायके घर गेरी आताणी बेस गे तो नायक बेसो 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 हेटा बेसो हेटा बेसो सजन रो वीर भोले बाजे ते अवरंगी बास.
वो तर लेंगी हा
हाव चालो बेसो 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 चावाळ चहा पियो पोहा खायवाळ पोहा खाओ चणी चणार घुगरी खायवाळ चणार घुगरी खाओ बरबटीर घुगरी खाओ चहा पियो पचको नायक अब उठो अब उठो सजन रो वीर बोले बाजे ते अवरंगी बाज.
हा पोया खाओ घुगरी खाओ कुठला चहा पिओ हा खाओ हा
आओ अब उठ जाओ हे जाओ तयार.
हवा जरूर हा
पच नायक शेवटीर कडवको पायी जोडो पायी जोडो सजन रो वीर बोले हे बाजे ते अवरंगी बाज.
आज काय भिकू आप रातभर कोण टिकू
येन विषय कच येन मुद्दा कच.
हा ये चलेगी वरे नंतर आज के पावटा फोडो
हा हे
पासवाडी तोडो पत्थर जोडो रातभर लढो. हात माप.
किरण भजनचा गोरमाटी रकाडो ध्यान
हा
हे
તમારે કણ જ્ઞાન પર કેરો ધ્યાન હાથ દીદારો ए बणजारा रकाडो ध्यान वो पर केरो ध्यान. हे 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 हा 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 हात दिदारो. भरो पुरो भजन चालीच्या ओ महाराज टिलम करंटरीच्या बुजावणे नगी हनुबर जारो
हाव नी कडीन कडी यायच्या आणि मग नवीन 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 भजन लावू चुकच एक
नवीन भजन लावतो एक एक कडे सात सात वेळा बोलीची निरा वात की तो आधो आधो घंटा बोलूच करीची.
हाव नी असं तर दिसत भजन.
हम आधे घंटा चार भजन खप करे तार एकच भजन वच. वारे कवी तू गाजो एक कवी एक मिना एक मिना कार्यक्रम म्हणतो बापू मुरू रे
अरे से फुसाडी खपकारो तू.
गोरमाटी रकाडो ध्यान मोबाईल केरो हा हे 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 आज म्हणा जाजो मत म्हणा जाजो, अरे या बदन गरमा कोई मत जाजो. हमारो बाप लेंगी बोलो, ई गोर माटी रो लोई लेंगी बोलो.
बोला.
आज हमार बाल बच्चान शिकान जाहीर छ,
हवा.
हा
शिके शिकावच, शिके राज घडावच, शिके वाळेरी साज पोळी.
ठीक आहे, राज घडावच ठीक आहे, वाळेरी साधा पोळी आणि पोळी सोबत घेर का पोळी
हा हे गोर माटी रगाडो
अरे
ओ बरा केरो. हा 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 ते दिदानो. ये समाजेरो दानो दान मत करो, ये समाजेरो धिंगानो मत करो.
हा सत्यानाश मत करो.
अरे ये समाज है ना आचो दिशा वताव रे डुबती आजन देख विना डोळा म्हणून कनवळा येत असे फक्त माणिक महाराजेरो पेट आलडावच.
हा म्हणून जरूर
ये की मी काही बोलत जन मारो पेट आलडावच. अरे समाजन दिशा आती वताव, दशा आणि दिशा कार्यक्रम करो.
जरूर समाजन काही खरी वाटत
ये समाज काहीतरी परिवर्तन आई चाणो, ही समाज कधीतरी अंग बडी चाणो, ही समाज जागी वे चाणो रे.
काय बोल रे. अरे जागो वेचाणू जागो वेचाणू पेलोच भजन लिहिले आपण निंदेन जागेरच तो लागो व्हायचे डाग चवून धोयेरच आणि पच काय शेवटी रोयेरच काय काय हे भजन चावचं
हव वा हव सुरुवात की तो मा तोन लागी काळेरी नींद, नींदे माई मत सोयस.
निंद्यान मत सोयस
तोन लागी डाग, तोन लागो बदनामी रो डाग डागे न धोयस.
बदनामी रो डाग. हा शेवटी मत रोयस तम रोयवाळ चल जाय बात.
गमा दिस अनमोल वेळा आणि प शेवटी पत्र रोयस. एकदम रोयवाळचा
अरे अशी काही पिढी पिढी चली गी तरी विकास विदो कोणी समाजेर आणि ही पिढी घालवतो काय आजी.
हव विदो आजी काही मट्टीम घालेर कर रे चो काही
हा तम स्वतःवर तम शिक्षण लोक चोरी.
करो.
हा
अरे मुकाबला करो, ही पब्लिक तमार सन मुकाबला मांगरीच.
हा पण विषयावर मुकाबला તમાર સંસ્કૃતિ વિષય ચાલુ છે ની મુદ્દા પકડન બોલો ની.
हव मुद्दा पकडून चालो नी, येंदून हांगावचा, येंदून मुतावचा, येंदून दबावचा.
हा ओवडी ओवडी
ये वात तमार मुंडेम कते ती आई गाजे भी जे दररोज कार्यक्रम करे वाले मुंडेम ये वाते आई नी, जे काही रानटीरच गावठी भेसी चलायवाळ वंदूर मुंडे मासी वाता होच.
ओवडी मुद्दा दे जाव हातात जाव. हट व
ल्या काय बिडी तू पिला आजी.
काळ भमाऊ.
गोरमाटी रगाडो ओ पार गेलो ध्यान.
बघा.
आज म्हणत आजो तम पच म्हणत आजो, अब नगर मा कोई मत जाजो.
बोला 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 बोला.
येती बडिये येती बडिये येती बडिये समाज शान.
हा बोला.
आणि ओ पार गेलो, आ ओ पार गेलो ध्यान. ए आओ आज म्हण म्हणजे आचे म्हणजे भजने भजने जो आचो बोल चाहे तारो कार्यक्रम पटोच्या मत पटो पटोन बलावच्या एक महिना कार्यक्रम जन तो एक येडशी न बलाई तो काय वच
पचमण म्हणजे हाव मिठो बोल मत बोला काही वेळ नाही
गोमेन कतरा पग एक पग तुटगो तो लंगडी वच काही तो एक महिना कार्यक्रम छनी बा येडसीम तारो कार्यक्रम पड जाय पण मुद्दा कार्यक्रम लनी डबल बलाव कोणी काय वेळोच तो एकोणतीस दन बाकी छनी
वेळ नाही नाही जरूर. अनिल भ्याचा काजळ सरे बरोबर हाव
भोवडी मधली आंध्रामा सारी चिलकरी वेला करतो इंड्रोची बडा तू तू ना तो हमार भजन मस्त निकळ जा तारो तो सत्यानाश वेर
हा
वर नाम काहीच भोमा
अमुक काय तो भमाला.
काही अब नाळीत भूत तयार वेगोच जिम तिम बोल दिने काही करना के हो काही माणिक महाराजेर काढो कजबू
हाव हाव या हाव नी
हा
काही चालो कजबू काही भिका महाराज काही काढे कज भिका महाराज
काही भिका मारा काढे काही काढे काढे माई वेळ घाल दिने रे वेळ घाल दिने.
लोक फुलेर मारना कस सवारतार करे काही बोलो भिका तू वारे गबरू तू
हा हा वर वाटलं काय ना
फुलेर मारना कस तो सवारलो हम्म खासच बोलो भिका तू कती छेनी माग न पुढ बुडाउड चिंडाई छेनी बुड काही छेनी किम काही वर मुंडी किम खरिया किम हव
सवार फाटाला शेलू बाजारेन सोडे ना तो हम्म हा हा हा
हा बघ
तालेर मेळ लागेनी आणि तोन ये वातच साधेनी.
साधे
साधेनी तू बिडीत पिऊ करे कंपनी नाकलं बिडीत तू.
हा आची वात होता ताणी चलो जो.
हा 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 करू हा
अरे अरे इचिवण चार दने सारू मळो छ रे.
वर्षी आत्र हाणू पिढी झरत वेगळी भांड काका
वर मटीलाल कोई कोण जाव.
हे
बरोबर अंगार पण सळगे वाळचे पेट्रोल नाके तरी अरे गार पिढी झरत कर नाके हाणू बोल बोल
करण मिठो दाग बोलतानी चले जावा.
तरी सदर रो कोणी म्हणा
हव तोन काया मळी अन बोला बोला बोला
हा
ए
मुंडे दिमी बोला बोला कराडी रो घावा मला. हे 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 बोले रो घावा साव. हे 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 तोन काया मळी अन बोला बोला हे भिका जरा मुंडे दी बोला. अरे कराडी रो घावा मला बोले रो घावा साव. आओ मिठो दाग बोल कराडी रो घाव मल जाओ पण बोले रो घाव सलच रे सलच रे सलच.
हा जरूर मलेनी रे मलेनी
सवार सामकी आडी तोंड गलच
आज खूपच माहीत चालू
गलच.
करण जीवन भारी आचो मळ रे भिका भारी आचो मळ रे.
हा हे जीवन
एक एक आणि कोटी रो फेरा ए नट कट लागो तोन मने क्यारो सारा
बोला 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 बोला.
नी तो चवऱ्या शिर माई देला देला मुंडे दिमी गो बोला बोला कराडी रो घावा मला.
ए बुडेरो घाव एक एक वाटी कोटीरो फेरा.
हो ए भियो
एका एका वाटी कोटीरो फेरा.
ए
आवाज कमी झाला रे दादा, आम्ही मेलो रे.
अरे
आवाज वाढव रे दातू.
ये काही बेल पाणी रे.
ते नाटक लागो तो मान क्यारो सारा.
बोला बोला बोला.
नी तो सवार्या शिर माई झेला.
ए बोला बोला.
कराडी रो खाव मला. हा हा रो खावा. जय गोर, जय बंजारा, जय सेवालाल, जय नाईक साहेब, जय.